आपण सभागृहात करतोय, पण खरं आठ मार्च हा महिला दिवस आहे. अध्यक्ष महाराज, समग्र शिक्षा योजनेतील कंत्राटी कर्मचाऱ्यांचं आझाद मैदानावर पहिल्या दिवशीपासूनच, म्हणजे आपल्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशीपासूनच बेमुदत उपोषण सुरू आहे. अंगणवाडी मदतनीस आणि शिक्षिकांचंही बेमुदत उपोषण चालू आहे आणि कडक ऊन असल्यामुळे तिथं काल महिला बेहोश झाल्यात अशी परिस्थिती आहे. मला आपण राज्यपालाच्या अभिभाषण उत्तर देता आहात आणि आपण त्याच्यामध्येही लाडकी बहीण आणि या सगळ्या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण या समग्र शिक्षण योजनेअंतर्गतल्या याच्यामध्ये काही लोकांना रेग्युलर केलं आणि काही लोकांना आपण त्याच्यात रेग्युलर केलेलं नाही. हे रेग्युलर करण्याच्या बाबतची भूमिका आहे. एकाला एक वेगळा नाही आणि त्याच याच्यामधल्या दुसऱ्याला दुसरा नाही असं करता येणार नाही. अंगणवाडी शिक्षिका आणि मदतनीसच्या बाबत सुद्धा आपली भूमिका आपण स्पष्ट केलेली होती, पण अजूनपर्यंत घोषणा केलेली आहे पण त्याची अंमलबजावणी झालेली नाही. आणि मला आपल्याला नम्र विनंती आहे की ते आंदोलन तिथं चाललेलं आहे, उन्हाचा कडाका वाढत चाललेला आहे, काही घटना होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे आणि ते आंदोलन त्यांच्या मागण्या मान्य करून ते आंदोलन सोडवलं गेलं पाहिजे. एवढीच माझी आपल्याला या पॉइंट ऑफ प्रिपरेशनच्या माध्यमातून माहिती.
माननीय नानाभाऊंनी जो विषय या ठिकाणी निदर्शनास आणून दिलेला आहे, संबंधित मंत्र्यांना सांगण्यात येईल, त्यांच्या शिष्टमंडळाशी चर्चा करून त्यांच्या काय मागण्या आहेत त्या समजून कशा सोडवता येतील याकरता पुढाकार घ्यायला संबंधित मंत्री त्याच्यामध्ये लक्ष घालतील.
तर हे होते नाना पटोले यांनी स्पष्टपणे मुख्यमंत्र्यांना विचारले आहे की तुम्ही कंत्राटी जे कामगार आहेत त्यांना एकाला तर रेग्युलर केलेलं आहे पण दुसऱ्याला रेग्युलर नाही केलं, म्हणजे काही जणांना रेग्युलर करण्याची भूमिका तुम्ही घेत आहेत आणि काहींना वाऱ्यावर सोडून देत आहेत, तर असं चालणार नाही आहे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचा जो रेग्युलरीकरणाचा मुद्दा आहे त्यावर तुम्ही काय केलं आहे आणि तुम्हाला त्यांना रेग्युलर करायला पाहिजे, कारण की आता उन्हातान्हात त्या आंदोलन धरणे आंदोलन करत आहेत, त्यामुळे काही महिला बेहोशसुद्धा झाल्या आहेत आणि अशातच आता उन्हाचा कडाका वाढल्याने आणखीन त्यांना काही जर झालं तर मग याला जबाबदार कोण राहणार आहे, त्यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे सरकारनं आणि त्यांचा त्यांना जे रेग्युलर करण्यासाठीचं जे काम आहे ते सरकारनं केलं पाहिजे. रेग्युलर करण्यासाठी म्हणजे की त्यांना आता शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा देण्याचं काम सरकारनं लवकर केलं पाहिजे असं त्यांनी त्यामध्ये मुख्यमंत्र्यांना सांगितले. आणि मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनीसुद्धा म्हटलेलं आहे की आता संबंधित जे मंत्री आहेत ते याकडे लक्ष घालतील आणि त्यांचे जे शिष्टमंडळ आहे, जसं की अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांचं, यांना भेटून त्यावर ते काय उपाययोजना करतील, त्यांच्या जे मागण्या आहेत त्या मागण्या मान्य केल्या केल्या जाणार आहेत आणि त्यावर काय उपाययोजना होतील हे जे संबंधित मंत्री निर्णय घेणार आहेत. तर यावर त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.